नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. आज मी तुमच्या पुढे उर्मिला दीक्षित विरुद्ध सुनील शरण दीक्षित हा ज्येष्ठ नागरिकांच्या कायद्यावरचा एक सर्वोच्च न्यायालयाने दिलेला महत्त्वाचा निर्णय घेऊन आलेलो आहे. आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे की आईवडिलांनी मुलांना बक्षिसाद्वारे दिलेली संपत्तीचं बक्षीसपत्र जर रद्द झालं तर पुढे काय होतं आणि तसं ते करता येतं का, म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कारण हा नवीन निर्णय आहे. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांना विनंती आहे की त्यांनी हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करावा आणि बेल आयकनही दाबावं. चला पाहूया या केसमध्ये काय झालंय. या केसमध्ये उर्मिला दीक्षित आणि सुनील शरण दीक्षित असे मायलेक होते आणि उर्मिला दीक्षित यांनी स्वतःची संपत्ती 7 सप्टेंबर 2019 रोजी बक्षीसपत्र करून आपला मुलगा सुनील शरण दीक्षित याला दिली. त्याच्यानंतर ती संपत्ती दिल्यानंतर बरोबर 2 दिवसांनी, बक्षीसपत्र केल्यानंतर 2 दिवसांनी सुनील शरण दीक्षित यांनी एक वेगळी प्रॉमिसरी नोट आईला दिली की मी तुझा सांभाळ करेन आणि जर मी तुझा सांभाळ केला नाही तर हे बक्षीसपत्र तू रद्द करायला मोकळी आहे. त्याच्यानंतर 2019च्या नंतर थोडे दिवस गेल्यानंतर सुनील शरण दीक्षित यांनी आपल्या आईचा छळ करायला सुरुवात केली. त्याला आईकडची उरलेली संपत्ती देखील हवी होती आणि त्यासाठी त्यांनी आईचा छळ सुरू केला, आईला मारहाणही सुरू केली. जसा त्यांनी आईचा छळ आणि मारहाण सुरू केली तशी त्याची आई ज्येष्ठ नागरिकांच्या निर्वाहाचा आणि कल्याणाचा कायदा 2007च्या कलम 23 नुसार सब डिव्हिजनल ऑफिसरकडे म्हणजे ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाकडे गेली. ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणाकडे या कायद्याखाली जेव्हा ती गेली तेव्हा तिने सेक्शन 23 नुसार आपण आपला मुलगा सुनील शरण दीक्षित याला बक्षीसपत्राद्वारे दिलेली जी संपत्ती आहे ते बक्षीसपत्र रद्द करा अशी मागणी केली आणि त्याची ती मागणी सब डिव्हिजनल ऑफिसर यांनी मान्य केली आणि बक्षीसपत्र रद्द झालं. सब डिव्हिजनल ऑफिसरच्या ह्या निर्णयाच्या विरुद्ध सुनील शरण दीक्षित यांनी कलेक्टरकडे अर्ज केला आणि कलेक्टरला सांगितलं की सब डिव्हिजनल ऑफिसरचा निर्णय चुकलेला आहे. तेव्हा कलेक्टरने देखील सब डिव्हिजनल ऑफिसरचा निर्णय योग्य ठरवला आणि बक्षीसपत्र रद्द जे झालेलं आहे ते बरोबर आहे असाच निर्णय दिला. त्याच्यानंतर सुनील शरण दीक्षित कलेक्टरच्या ह्या निर्णयाविरुद्ध किंवा ज्येष्ठ नागरिक ट्रायब्युनलच्या निर्णयाच्या विरुद्ध मध्य प्रदेश हायकोर्टाकडे गेला आणि मध्य प्रदेश हायकोर्टाचा सिंगल जज एक जज पुढे ते गेले आणि तिथे त्यांनी रिट पिटिशन केलं आणि त्यांनी सांगितलं की ज्येष्ठ नागरिक कायद्याचा कलम 23 मध्ये असं सांगून ठेवलेलं आहे की बक्षीसपत्रामध्ये अशी अट असलीच पाहिजे की मी तुझा सांभाळ करीन आणि ह्या अटीपोटी ते बक्षीसपत्र झालेलं असेल तरच ते रद्द करता येतं. माझ्या आईने जेव्हा मला हे बक्षीसपत्र दिलं त्याच्यामध्ये ती अट कोणतीच अट घातलेली नव्हती, त्याच्यामुळे खालच्या कोर्टाने म्हणजे न्यायाधिकरणाने दिलेले निर्णय हे कृपया रद्दबातल ठरवावे. परंतु मध्य प्रदेश हायकोर्टाने देखील खालच्या न्यायालयाचे म्हणजे न्यायाधिकरणाचे निर्णय योग्य ठरवले आणि सुनील शरण दीक्षित याचं अपील निकाली काढलं. त्यावेळेला सुनील शरण दीक्षित हे पुन्हा एकदा मध्य प्रदेशच्याच त्या सिंगल बेंचच्या निर्णयाविरुद्ध हायर बेंचकडे गेले आणि तेव्हा तिथे 2 जजेस बसले आणि 2 जजेसच्या बेंचकडे जेव्हा ही केस गेली तेव्हा 2 जजेसच्या बेंचने ज्येष्ठ नागरिक यांच्या निर्वाहाचा आणि कल्याणाचा कायद्याचा कलम 23चा अतिशय स्ट्रिक्ट असा अर्थ लावला आणि त्यांनी सांगितलं की कलम 23 मध्ये सांगून ठेवलेले आहे, सुदेश चिकारा केसमध्ये देखील सांगून ठेवलेलं आहे की आई वडिलांनी जर मुलांना बक्षीसपत्राद्वारे संपत्ती दिली असेल तर त्याच्यामध्ये ही अट असलीच पाहिजे की तू माझा सांभाळ करशील या केवळ कारणापोटी मी तुला संपत्ती देत आहे, बक्षीसपत्रात लिहिलं पाहिजे, अन्यथा ते बक्षीसपत्र रद्द करता येत नाही. हा जो आधीचा दिलेला निर्णय हा त्या निर्णयाद्वारे आम्ही असं जाहीर करतो की खालच्या न्यायालयांनी म्हणजे न्यायाधिकरणाने दिलेले निर्णय हे चुकीचे आहेत आणि त्यांनी बक्षीसपत्र रद्द करण्याचा निर्णयच मुळात रद्द करून टाकला. आता इथे असं झालं की उर्मिला दीक्षित यांना या कलम 23चा नेमका अर्थ काय आहे आणि ह्या कलम 23 मध्ये त्यानुसार आपलं बक्षीसपत्र रद्द झालेला न्यायाधिकरणाने दिलेला निर्णय हा योग्य आहे हे सांगण्यासाठी त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्या आणि त्यांनी सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं की माझ्या 7 सप्टेंबर 2019च्या बक्षीसपत्रामध्ये जरी ही मी अट घातली नसेल तरी लगेच 9 सप्टेंबरला म्हणजे 2 दिवसांनी माझ्या मुलाकडनं मी एक वचननामा घेतलाय, प्रॉमिसरी नोट घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की मी तुझा सांभाळ करेन, नाहीतर तू हे बक्षीसपत्र रद्द कर आणि ती अट आता याच्या बरोबरच आहे असं माना आणि माझं बक्षीसपत्र रद्द करा. त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे असं सांगितलं की माता-पिता आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या निर्वाहाचा आणि कल्याणाचा हा जो कायदा आहे हा कायदा हा सामाजिक कायदा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या समाजामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्याकडे दुर्लक्ष होतं आणि म्हातारपणी त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं जातं, तर म्हातारपणी त्यांचं रक्षण करण्यासाठी केलेला हा सामाजिक कायदा आहे. या कायद्यामागचा पर्पज ऑब्जेक्ट क्लॉज जो आहे तो क्लॉज हाच आहे की ज्येष्ठांचं संरक्षण व्हावं, त्यांचं आर्थिक संरक्षण व्हावं आणि शारीरिक संरक्षण व्हावं. परंतु जेव्हा अशा पद्धतीने कलम 23चा स्ट्रिक्ट अर्थ लावला जातो आणि केवळ तिथे ती अट नाही, ह्या अटीपोटी बक्षीसपत्र रद्द करण्याचं नाकारलं जातं, त्यावेळेला ह्या कायद्याचा दुरुपयोग केला जातो किंवा ह्या कायदा अतिशय गंभीरपणे किंवा कठोरपणे राबवला जातो असं मला वाटतं आणि तसा तो कठोरपणे राबवता कामा नये. सामाजिक कायद्याचा जो महत्त्वाचा इंटेंट असतो किंवा उद्देश असतो तो समाजाचं रक्षण करणं हा आहे. आणि या केसमध्ये देखील नेमकं मध्य प्रदेशच्या दोन जजेसच्या बेंचने नेमकं कठोर, फारच कठोर निकष याला लावलेत, परंतु ते कठोर निकष उपयोगाचे नाहीत, ह्या कायद्याच्या उद्देशाशी ते सुसंगतही नाहीत. म्हणून मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या दोन जजेसच्या बेंचचा निर्णय आम्ही रद्द करत आहोत आणि खालच्या न्यायाधिकरणांनी दिलेले जो निर्णय आहे ते आम्ही योग्य ठरवत आहोत. अशा रीतीने उर्मिला दीक्षित यांनी सुनील शरण दीक्षित यांना दिलेलं जे बक्षीसपत्र होतं ते रद्द झालं. लक्षात घ्या, या बक्षीसपत्रामध्ये अट नव्हती, तू मला सांभाळशील म्हणून मी हे दिले, हे ते बक्षीसपत्रामध्ये अट नव्हती, ती अट वेगळी होती. तरी देखील सर्वोच्च न्यायालयाने आता हे तत्व मान्य केलेलं आहे की हा सामाजिक कायदा आहे आणि ह्या कायद्याचा इंटरप्रिटेशन करताना, अर्थ लावताना कलम 23चा स्ट्रिक्टली अतिशय कठोरपणे अर्थ लावू नये. तसा जर कोणी लावत असेल तर ते चुकतायत हे स्पष्ट सांगितलं. आपल्याला माहिती आहे की या कायद्यावरचे अनेक केसेस आज अनेक उच्च न्यायालयांच्या मध्ये प्रलंबित आहेत आणि अनेक उच्च न्यायालयांनी देखील एस वनिता केसमध्ये जे सांगितलंय की सेक्शन 23 मध्ये ही अट असलीच पाहिजे, कारण सेक्शन 23 मध्ये न्यायाधिकरणाला म्हणजे ज्येष्ठ नागरिक न्यायाधिकरणांना मुलांना घरातून केवळ बाहेर काढण्याचा अधिकार आहे, परंतु संपत्ती परत ट्रान्सफर करण्याचा आई वडिलांच्याकडे अधिकार नाही. अशा पद्धतीचा एक अतिशय कठोर अर्थ अनेक उच्च न्यायालयांनी लावलेला आहे, तो चुकीचा आहे हे सर्वोच्च न्यायालयाने ह्याच्यात दाखवून दिलेलं आहे. आज अनेकदा आई वडिलांवर मुलं अत्याचार करतात, अनेकदा धाक दपटशा दाखवतात, चाकू सुरे दाखवतात. एका ठिकाणी तर माझ्याकडे आलेल्या केसमध्ये वडिलांना रिव्हॉल्वर देखील दाखवलेला आहे आणि अशा रीतीने ती संपत्ती काढून घेण्याचे जे प्रकार आहेत ते खूप वाढलेले आहेत, त्याला या निर्णयाने आळा मिळेल. म्हणूनच सर्व अभ्यासकांनी या निर्णयाचा सखोल अभ्यास करावा आणि या केसेसमध्ये आपल्या ज्येष्ठ मित्रांची बाजू योग्य पद्धतीने मांडावी, याच्यासाठी हा मी व्हिडिओ केला. धन्यवाद शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या व्हिडिओ संबंधी. दरम्यान तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर इथे कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि अजूनही तुम्ही हा माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनही दाबा. धन्यवाद.